কোছে কোকে কোচে কোলে কোকোে. এই মানে আর কোন মানে মানে কি আর মানে মানে কি मला बोलू देश मला माहिती आहे अरे कोणता प्रश्न बाजूला ठेवला एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एन्काउंटर मला प्रश्न विचारले प्रळ्या काय आहेत का सरकार काय वेळ नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश आदेश दिला आहे का एनकाउंटरचा आदेश देतील बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही तर जे मी पुरावे देतो त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी

चोवीस न झालत एकवीस इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत बाकीच्यांना ज्यांना नाही आहेत त्यांना दाखवू द्या ना मला कसं मुंबई वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजो त्याच्यात महादेव कराड आणि काय पार्टनर आहेत त्यांच्या कंपनी पण माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात पुढेच केले अडीच लाखामध्ये आता माझा बाकीचा उरलेला खर्च थांबा आता त्यातनच करणार ना आता काय करणार मी जे काही प्रकारची सेव्हिंग आहे त्याचला बरोबर सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत आणि आईच राहिलेले ते मी अजून प्रामाणिकपणे देईन सतराला परत कसं दिले कॅश की अरे कॅश दुसरे ट्रान्सफर माझा अकाउंट पैसे दिले होते तुम्हाला दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होती तुम्ही शांत बसायचं ज्या काही हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये चारशे सोळा तारीख दाखवतो एकवीस दहा चोवीस तारीख एकवीस दहा चोवीस तुम्ही पाठवले

ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं जे काही एम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं चार पाच प्रश्न त्यांना कोणी विचारताना प्रश्न एकदम पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला गृहमंत्र्याला की कसले असं असं बडबडतोय कसले दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारने प्रवाह दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंट झाले असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून काढलं किंवा मनुष्यबळाचा म्हणजे अपूर्व मनुष्य करईला तर माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही ते एन्काउंटरचा मुद्दा घेता आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला किती हजेरी आहे बरं सगळे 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 भेटेल तुम्हाला माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उमस एनसीबीचे पी आय म्हणजे एसटी चॅलेंज दिलं होतं एसटी ला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय मला माणसं पाठवताय तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जे मी महिन्याभरापूर्वी बोलले नाहीतर कुत्रा शब्द वापरलाय नागपूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निघून येईल असं मी विधान केलं होतं त्याच्यावरून अॅट्रॉसिटी दाखल केलाय काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिन केलं असेल मी बघितलं नाही अजून काय डिटेल्स एफ आय आर आहे ना माझ्याकडे पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का माझ्या पाठीमध्ये काय होते पोलीस दिल्लीला पोलीस सगळीकडे संपर्क केलाय आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता कुठे काय अजून काय माझी एवढीच आहे आणि एका बिल्डरच्या जो एक बिल्डर आहे ऐका शांत ऐका गडबड करू लागलो एक आहे सुरतचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिस मध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिस मध्ये मी बेड काढला त्याच्या बेडवरती आराम केला फोटो आणि घाई चुकीचे पैसे आलेले कोणाच्या अकाउंटला आले त्यांनी पाठवलेत हो का माझ्या आलेत का माझ्या एवढे आले दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात तर बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जे लार्ज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अर्थ चाळीस तास जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवली सात बदल्या दोन वर्ष ज्युनियर परम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं हा तर तुम्ही हा आवाज उठवा चार पाचच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगा

किंवा सीपीओ वगैरे आता इथलं बघतो मी सर सिस्टीम चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा वगैरे गेलो तरी भेटलं नसतो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझी पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तू फेस कर असं पाहू नकोस आणि मलाही वेगळे वाटत होतं की मी मोबाईल बंद करतो आणि पोलिसांपासून फडण डाव करतो त्याच्यापेक्षा काय होईल होईल काही आता अजून का इथल्या डिसिप्लिनला भेटणार आणि मी पुढे वीड ला जाणार अरेस्ट होणार उद्या मित्र किंवा सहकारी आले ते आले कोण आले ते मी सांगतो आले का बरं का तुमचा दोन दिवसापासून जायर करतायत दिल्लीला नेमकं बघा हा त्याच्यावर मला बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडीओ मीच टाकले साम टीव्हीने अशी बातमी दिली की पाटल्यांचे नवे कारणाने समोर पाटलेंचे नवे कारणाने समूह सगळी चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझे पैशाने मी पिलोय माझ्या पैशाने हो म्हणजे काय हो परमिशन आहे म्हणजे काय त्या ठिकाणी लाल किल्ला त्याची भेट घेतली घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलने मुलाखत घेतली माझी अजून दाखवलेला आहे आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतली आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीचा मुख्यमंत्री होता तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार एक तास आमची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवर म्हणजे त्याला काय होतं आपल्या भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएमचा चा तुम्ही पण हाच प्रश्न ऐकला मित्रांनो ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका मी काय घ्या की यांचं एक ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर दहा लाख का जमा झाले बस सगळे उत्तरे

ज्या ठिकाणी हे ना ना सेंटर त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढले तरी घ्यायचं तेव्हा कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते काय करून नेमकं तुमचं राहण्या तुम्हाला सांगितलं कोण कोण होत तुम्हाला रिझर्व ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगल मतदान तुम्ही करून दिले होते लोक लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं ते मला बोललेले पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात तर केव्हा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड वॉल डिसमिस वॉलिटर ऍडिशनल एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून आहे जे

तर बोगस एन्काउंटर असा असतो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसा अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे वर होतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो तसंच तीच फॉर्मला होती मग या ऑफरचे अशी पुरावे तुम्हाला भेटणार नाही कारण शासन किंवा आयपीएस आय एस लोक खूप हुशार असतात बंददार मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पार्टी रिव्हॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी किंवा फरक होतो सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसम तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम आणि पुन्हा इन्क्वायरी करता नाही आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्देश मुक्त आम्ही करू एन्काउंटरची फोन भेटलं कधी भेटलं खूप चर्चा झाली काय पहिल्यापासून सांगताय की अधिकारी स्टेशन ना तुम्ही आतापर्यंत हे तर करा आपला अर्ज तर करा माहिती अधिकार तुम्हाला भेटेल कुठे स्टेशन बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ते स्टेशन स्टेशनडरी त्या दिवशी मिळून जायलयात पोलीस स्टेशन अधिक्षक कार्यालय डायरी अहो मला एक दिवस प्रश्न तर मला जुन्याला एस नाव आठवत नव्हतं तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात आयपीएस आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव असा आल्यावर लगेच सांगितलं असतं तुम्हाला आली एडकाउंटरची कोणी आली किती लक्षात वाल्मिक तरड्यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आले नाही अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज ते टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका माझ्या घरात चार लोक काल फोन उचले आवाज उचला ना माझ्या घरात पुरवले yeah. पुढे झाले घरपोडी झाले माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा okay. ಬಗ್ನ ಮೀಡಿಯ ಸಾಮೋಫಿ ಸಾಮೋಕರ್ಾಮೀನ ದೊಡ್ಡ ಮಹನ್ ಚಾರೀನಿ अच्छा राहील आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला काय काय भीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंड ची आणि माझं लॉक तोडलं मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याचा समोर आहे एमपीएससी चे विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला साहेब तुमचं घर काल कोणतरी खोडलं सरपंच जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक तोडले आणि दुसरं लॉक बसवलेला म्हणतोय घरात महत्वाचे पुरावे पुरावे होते हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मिक कराड वाल्णिक कराड डॉक्टर वाल्मूक कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मिस काढले ते ओपन सगळं ते पुरावे सीसीटीव्ही वगैरे काय नाही नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल तपास झाली काय कॉल डिटेल्स आहेत कुठले ठेवितले तो वरिष्ठ ना बंड भेटेल बंद बंड हा का मारायचं ते सांगितलं नाही ते वाल्मो कराड मॅनेजमेंट नको होतो आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराड पूर्णपणे फसलाय आता मी फसेल या भीतीपोटी ही ऑफर असेल बोड बोट जोडून तुम्ही मला कारण सात बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी असेल सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या वडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजीबाई अंबाजीबाई ट्रॅफिक इन्चार्ज माजलगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल असे सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेले ही विनंती अर्थ नाही तुम्ही एनकाउंटर नाही ते चार पाच जणांना भरपूर सगळे काही बोलत नाही बाहेर पडत नाही नाही दिला मी हा हा महत्वाचा प्रश्न हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झाले म्हणून बोलतोय सर्व सर आधी बोलल असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असते आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली म्हणून बोलतोय मी सर्व सर उत्तर आहे मला डिसमिस करतील आता खात्यातून आता एक गुन्हा दाखल झाला तुम्ही महिनाभरापूर्वी बोललो मी खोटा गुन्हा दाखल झाला आता तर ते लोकेश नाट आणि त्यांनी पण बोलले त्यांनाही वाईट वाटतं ते आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या गुप्तांचं चुकलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊन म्हणलं आता बघा अजित पवारला का नाही काल मला फोन आला बघा अजित काय घेतलं सांगू का त्यांनी भाषणामध्ये असं वाक्य केलं की पायऱ्यामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वागतील त्या म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि तीनशे बॉल लागू द्या पोलीस बांधवावर आणि सोड येऊ द्यामध्ये झाला आणि मारा त्या वाक्यावरून मी बोललो निदान केलं होतं इलेक्शन कमिशनला कळवलं होतं ऍडिशनल एसपी साहेब पांडकर यांना कळवलं होतं ला कळवलं होतं एसपी नंदकुमार कुमार त्यांच्याच त्यांच्या कॉल डिटेल झाला झाल्यामुळे इलेक्शनमध्ये इलेक्शन कमिशनच्या अधिकारी हो हो शंभर टक्के शंभर एक हजार एक टक्का तेच मला आता मुद्दा उचलायचंय आम्ही आरसीसी दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना तर एक तासांची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता मला त्यांचं कुलदीप आहे आहेत अंजली रमा सर्वात भोगस अंजनी जमाया कोण होती तिचं पहिलं हिस्ट्री कार्ड मित्रांनो ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते जर ऐंशी टक्के बोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळे झाले की सगळे त्यातूनच ती आमच्या निगामांनी आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंचवीस पंधरा वर्षानं की केली तू फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमत्या घालणार दहा माणसं याच्यासाठीच ठेवली प्रत्येकाला द्यायचं या मंत्र्याकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आण बाहेर काढायचं हे खरबरजनक आहे आमच्या निगामानावर चांगलं ते चांगलं तृप्ती सांगा मी आजही चांगलं म्हणतो कोरोना मोदीवर एवढा अत्याचार झाले आजही चांगला म्हणतो चांगला आहे त्याला चांगलाच मिळतो एकनाथ शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मी तुम्हाला वाटत असेल तुम्ही सुरक्षा दिलीच नाही अजून आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला कमेंट केलं बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढे घाल घाल कमेंट लागले तुम्हाला दाखवतोय की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढे एवढेंट करून आरोपी पकडणार नाही तरी तुम्ही दिल्लीला सस्पेंड केलं डिस्मिस करतील असं तुम्हीच ठेव आता मार्ग नाही जसे जसे मार्ग, जसे जसे आ, मार्ग आता जसे सुशतील जसे मित्र परिवार काही आपले पत्रकार काही वकील यांच्या मार्गाने आता लढाले रो आपण तुम्हाला दहा करोड रुपयाच्या उत्तर दिली होती तुम्ही त्याच्या व्हिडिओ दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ताच्या मुकेश गुप्ता लाटा सुरत चा भिंढर आहे पाच हजार करोडचा मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण होते तो मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला आले मी पण टॅक्सच्या सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात त्या ठिकाणी काळजी सुरू होते आता अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि त्यांनी मी विचार करेल डिसे ऑफिसला जायचं की डायरेक्ट ला जायचं मी विचार करेन मी काही ऑफर का नाकारली आम्हाला योग्य वाटलं नाही ना, ना पाप वाटलं कारण काय माहिती आहे का आहे तो आरोपी पण न्याय देवता बसलोय ना जर आरोपी नसेल तर कशाला ओला होता आपण काय आव्हान करायचं आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झाले किंवा त्याची चौकशी करा मला फ्रेंड सारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर राज्यातील पोलीस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझा अकाउंट दहा लाख त्याच दिवशी का जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या काळेच्या कंपनीच्या अकाउंट मधून संत बाबू मामा कळतक्ष तिसरा त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी माला, माला. हाँ। का सोड ला इक्शन दी जर सो मैं माला सस्पेंड का इलेक्शन कमीशन ने राज सोड़ी गाड़ी सोने लगे वाले बोलते माझी राखीची गाडी सोडा माझी वाईची गाडी सोडा आणि याच्यात आमचे काम ऐकत बिलकुल कधी नाही ऐकलं काम म्हणून साथ म्हटलं झाला ना माझा लेव्हल सोडलेला नोट टेन लोट इलेव्हल आज इथे आंबा गोड वालमत्ता राडन त्यांचे कार्यकर्ते आले होते शेपवाडीचे काय म्हणते मी बोगस मध्याला उभी आणि त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल आज जसं माझ्या वेळी फोरी केली तुम्ही सांगा ना तुम्हाला काय म्हणतो करुणा गाडी बंद रुवल्याच्या बालकोट होत्या माझ्या घरी काय नाही चोरी करणार वाल्मी तिथे आमची वाल्मी कराड बन मुंडे मी गेल्यापासून मला दबाव आणला आम्ही दबावाला देऊ करत नाही एखादी बरंच गरज व्हायचं आहे त्या गावात साहेब गाव गाडी आत्ताच चालवली लग्न हे समजा मी असा माणूस आहे असा दुखार आहे मला दबाव सहन होत नाही ठीक आहे